लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये चांदेकरांचा भयानक भूतकाळाचा आता या वेळेला आपल्याला खूप मोठा उलगडा होणार आहे. म्हणजे आता प्रदीपचा आणि सरोजचा एक वेगळाच भूतकाळ आहे, जो मात्र आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी रोहिणीच्या तोंडून ऐकायला मिळालेला असतो. रोहिणीने सांगितलेलं असतं, जर तुमचं माझ्यामध्ये गट्स आहेत की माझ्या नवऱ्यासोबत माझं पटत नाही तर मी त्याला सोडून हट्टाने माहेरी आले, पण तुझ्यात गट्स नाही आहेत की तू सोडून जाऊ शकतेस. त्यामुळे कलाला संशय आलेला असतो की काहीतरी सरोज मॅडम आणि प्रदीप सर यांच्या नात्यामध्ये प्रॉब्लेम आहे. आणि आता तोच प्रॉब्लेम काय आहे किंवा हा काय भयानक भूतकाळ आहे, प्रदीप कुठे असतो, घरातून बाहेर जाऊन पडून तो कुठे जातो किंवा घरात तो का नाही येत, या सगळ्याचा उलगडा या व्हिडिओमध्ये होणार आहे. आणि आता सरोजचा माज उतरवण्यासाठी सरोजच्या सवतीची पण एंट्री होणार आहे. इकडे आता प्रदीप बऱ्याच दिवसांनी घरी आल्यावरती प्रदीप आता सरोजला सांगत असतो, कसं आहे ना, कला ही खूप चांगली आहे, तिला सून म्हणून स्वीकार. तुला नेहमीच आयुष्यामध्ये चांगल्या माणसांची कधी कदर दिसली नाही, कारण कसं आहे ना, आयुष्याच्या उतार वयामध्ये तुला जर कोणी साथ देईल ना तर ती फक्त आणि फक्त कलाच आहे. यावरती सरोज म्हणते, मला कुणाच्या साथीचीही गरज नाही आहे. जिथे उभं आयुष्य ज्या नवऱ्याच्या सोबतीने इकडे लग्न करून आले त्या नवऱ्याच्या साथीची मी अपेक्षा नाही केली तर तिथे सुनेची काय अपेक्षा. प्रदीप म्हणतो, तुझ्या कर्माने तू हे केलेलं आहेस, तू नेहमीच दरवेळी स्वतःची श्रेष्ठी मिरवायला लागलीस. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे. या घराचा मुलगा असून सुद्धा लग्न झाल्यावरती बिझनेसची जबाबदारी मी घेतली. यावरती आता प्रदीप म्हणतो, जबाबदारी घेण्याची तुला हौस होती, जबाबदारी स्वतःच्या अंगावरती घेऊन मी किती कर्तृत्ववान आहे आणि हा कसा नाकर्ता नवरा आहे हे सिद्ध करण्याची तुला संधी हवी होती आणि म्हणून म्हणून तू हे केलंस. बिझनेस वुमन, बिझनेस टायकॉन म्हणून मिरवायचं होतं, घराकडे नवऱ्याकडे तू दुर्लक्ष केलंस. आता ही गोष्ट सगळ्यांना माहीत नाहीये. यावर सरोज म्हणते, सगळ्यांना माहिती असली नसली मला फरकच पडत नाहीये. यावरती आता मात्र चिडलेला प्रदीप म्हणतो, तुला कसलाच फरक पडला नाही ग, पण या वेळेला मात्र आता माझे पेशन्स संपलेत. यावरती सरोज म्हणते, मग यायचंच नाही घरी. प्रदीप म्हणतो, नव्हतोच येणार मी, आबांचा मला फोन आला की वटपौर्णिमेला तू आला नाहीस म्हणून मी घरी आलेलो आहे. यावर सरोज म्हणते, आबांचा फोन आला होता ना, मग आबांना भेटून निघून जायचं. असं म्हणत सरोज आता अद्वा तद्वा बोलते. प्रदीप खूप चिडतो आणि तावा तावाने तिकडून जायला निघतो. त्यावेळेला आबा प्रदीपला थांबवतात, काय चाललंय तुझं प्रदीप? प्रदीप म्हणतो, आबा काही नाही, मी चाललेलो आहे. आबा म्हणतात, हे बघ, तुझी ही मनमानी चालून घेतली जाणार नाही. अरे सुनबाईने वटपौर्णिमेचा उपवास केला होता, तू अजिबात तिकडे थांबला नाहीस हे काही मला पटलेलं नाहीये. तुझं हे वागणं मला अजिबात रुचलेलं नाहीये. म्हणजे असं वागून तू मुलांसमोर काय आदर्श निर्माण करतोयस? सरोज म्हणतो, बाबा म्हणजे आबा कुणासमोर काय आदर्श निर्माण करायचा राहिलाय? या बाईने माझी प्रतिमा ऑलरेडी अद्वैतच्या मनामध्ये आता मात्र मलिन करून टाकलेलीच आहे. यावरती चिडलेली सरोज म्हणते, मी मी प्रतिमा हे केली. यावरती प्रदीप म्हणतो, नाहीतर काय, तूच हे सगळं केलंस आणि जो चांदेकरांचा भयानक भूतकाळ घडलाय ना त्याला तू जबाबदार आहेस. यावरती सरोज म्हणते, मी जबाबदार? आबा म्हणता, शांत बसा, जे घडलंय जे घडून गेलंय त्याचा ह्या घरामध्ये विषय नको आहे आणि पुन्हा तो विषय घरात निघणार नाही. चांदेकरांचा जो भूतकाळ मी दडवून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या बाईची जिकडे सोय केले तिने तिकडेच राहावं, पुन्हा त्या विषयावरती इकडे नको. आता ती बाई म्हटल्यावरती आपल्या लक्षात एक गोष्ट येते की कोणीतरी अशी बाई आहे जी प्रदीपच्या आयुष्यात आहे, पण आबांनी तिची परस्पर व्यवस्था केलेली असते आणि त्याचमुळे प्रदीप तिकडे जात असतो आणि इकडे सरोज आणि प्रदीपचं पटत नसतं. मग मात्र आता इकडे सरोज अद्वैतकडे येते. यावरती अद्वैत म्हणतो, आई जर ते घरी आलेले आहेत तर ना तू त्यांना जायला सांग ना. यावरती आता मात्र सरोज म्हणते, हे बघ कसं आहे ना, काहीही झालं तरी तुझे वडील आहेत, ते वडिलांचं नाव लावतात. अद्वैत म्हणतो, वडिलांचं नाव लावून मला कधी त्यांची गरज होती तेव्हा कधीतरी ते माझ्या आयुष्यात आले का गं? मला ज्या वेळेला त्यांची गरज होती, शाळेमध्ये मुलं मला चिडवायची की हा मम्माच बॉय आहे, त्याचे वडील कधी येतच नाहीत, तेव्हा माझे वडील माझ्यासोबत नव्हते. यावरती सरोज म्हणते, पण ती जबाबदारी मी पार पाडली ना. यावरती अद्वैत म्हणतो, आई आई आणि वडील हे दोन वेगवेगळी माणसं असतात, प्रत्येकाची कर्तव्य वेगळी असतात आणि मुलांना दोघांची पण गरज असते. मुलांना ज्या क्षणाला हळवे वाटतात तेव्हा आईची गरज असते, पण खंबीरपणे उभा राहणारा बाप हा पाठीशी हवाच असतो ना, जो माझ्या पाठीशी बाप कधीच नव्हता. सरोज म्हणते, कारण तुझ्या बापाने त्याचं कर्तव्य ना नवऱ्याचं निभावलं ना मुलांचं म्हणजे बाप म्हणून कर्तव्य निभावलेलं आहे. असं म्हणत सरोज रागारागात निघून जाते. पण या सगळ्यामध्ये आता मात्र चांदेकरांच्या घरामध्ये एकच कल्लोळ तेव्हा उठतो ज्या वेळेला प्रदीपचं सगळं सत्य हे सगळ्यांच्या समोर येतं आणि ते सत्य आणते रोहिणी, कारण रोहिणीला समजलेलं असतं ते सत्य, रोहिणीला ते सत्य माहिती असतं. त्यामुळे आता मात्र रोहिणी हे अस्त्रासारखं वापर करते. प्रदीप ज्या वेळेला घरी येतो तेव्हा रोहिणी मुद्दाम सगळ्यांच्या समोर त्याला डिवचते आणि काय रे दादा, म्हणजे वहिनीने तुझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास केला होता तर त्या उपवास सोडायला सुद्धा तू आला नाहीस, म्हणजे इतकं काय वहिनीसोबत तुझा राग आहे, म्हणजे खरंच आम्हाला काहीच कळत नाहीये. यावरती आता सगळ्यांनाच राग येतो, म्हणजे अगदी हा विषय काढणं त्यावेळेला काही गरजेचं नसतं, पण आता सगळ्या पुढच्या पिढीसमोर हे सत्य येणार असतं. रोहिणी म्हणते, दादा तू ना या सगळ्यामध्ये त्या दिवशी यायला पाहिजे होतास. नाही नाही, पण तुला कसं काय येता येईल, तू ना तू तर दुसऱ्या बायकोसोबत. असं म्हटल्यावरती आबा मात्र खूप चिडतात.
रोहिणी, काय चाललंय तुझं? जो भूतकाळ मी लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतोय तो तू सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतेस. आता मात्र श्रीकांत पण चिडतो. रोहिणी, तुला माहितीये ना गप्प बसायचं आहे ते, असं म्हटल्यावरती आता मात्र सरोज चिडते. सरोज म्हणते नाही नाही, हिला ना हिला मुद्दाम सगळ्यांच्या समोर आणायचं आहे, आपल्या चांदेकरांच्या इभ्रतीचे वाभाडे काढायचे आहेत, समोरच्या म्हणजे लो जी बाहेरची लोक आहेत त्यांच्या समोर वाभा वाभाडे काढायचे आहेत. रोहिणी म्हणते कोण बाहेरचं आहे? बाहेरचं आहे तरी कोणी ते? कला आणि नैना या दोघी जणी तर आपल्या सुना आहेत, कोणीही बाहेरचं नाहीये, मी कोणाही बाहेरच्या समोर हे सगळं केलेलं नाहीये. आता कलाला जबरदस्त उलगडा होतो की सरोज सरोज मॅडम दा सवत आहे, प्रदीप सरांची दुसरी बायको आहे आणि ते तिकडे राहतात. आता मात्र इकडे चिडलेला अद्वैत खूप रागवतो आणि रोहिणी आत्या तू गप्प बस, काहीही बोलू नकोस. त्यावरती रोहिणी म्हणते मी काहीही बोलत नाहीये, मी खरं तेच सांगतीये, कारण या सगळ्यामध्ये झालेलं असंच आहे. तुझ्या आईने दा तुझ्या वडिलांना कधीच प्रेम आपुलकी माया दिलीच नाही आणि त्याचाच परिणाम असा झाला की लग्नाच्या काहीच दिवसामध्ये दादा हा दरवेळेला बाहेर जायला लागला. दादा बाहेर जात आहे आणि दादा बाहेर इकडे तिकडे कुठे नसून तो जात होता फक्त आणि फक्त दुसऱ्या बायकोकडे, त्याचं दुसरं लग्न झाले, त्याची बायको आहे असं म्हणत आता रोहिणीने मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. पण गोष्ट इथेच थांबत नसते, तर रोहिणीने आता मात्र इकडे दुसऱ्या बायकोला बोलवलेलं सुद्धा असतं आणि त्या दुसऱ्या बायकोला बोलवून आता रोहिणीने खूप मोठा तमाशा केलेला असतो. इकडे श्रीकांतची दुसरी बायको घरी आल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो. रोहिणी, तू तुझी हद्द पार करती आहेस, काय केलंस हे सगळं? हिला का इथे बोलवली आहेस? आत्ताच्या आत्ता हिला इथून हकलून द्या, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाहीये. यावरती आबा म्हणतात सरोज गप्प बस. आबा सुद्धा खूप चिडतात आणि चांदेकरांची जी अब्रू, जी इज्जत इतके वर्ष झाकली मूठ असते ती सगळ्यांच्या समोर आलेली असते. प्रदीप म्हणतो झालं मनाचं समाधान तुमच्या? म्हणजे या सगळ्यामध्ये इतके दिवस तुम्हाला काही कळत नव्हतं तेच बरं होतं. आबा म्हणतात तू पण बस कर, या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचीही चूक आहे, तुम्ही दोघांनी मिळून चुका केल्यात ना म्हणून हे सगळं घडलं. यावरती सरोज चिडते, आबा माझी काही चूक नव्हती आणि मला या विषयावरती बोलायचं नाहीये, या बाईला आत्ताच्या आत्ता इथून पाठवून द्या असं म्हणत आता मात्र सरोज आबांवरतीच रागवते. आबा म्हणतात बास झालं हे सगळं, सरोज तू सुद्धा चुकलीस. ज्या वेळेला लग्न करून आपल्या नवऱ्याला सांभाळायचं त्यावेळेला तू बिझनेस सांभाळत बसलीस आणि तो त्याच्या त्याचा आवड कलेमध्ये होती, त्याला साथ देत तू त्याला बिझनेसमध्ये वळवू शकत होतीस, पण तू काय केलंस, तू पहिल्यापासून त्याची साथ सोडलीस आणि त्याचाच हा परिणाम आहे. पण म्हणून माझ्या मुलाचं मी कधीच समर्थन करणार नाही, तो सुद्धा चुकलाय, तो तितकाच चुकलेला आहे आणि त्याने सुद्धा तितक्याच चुका केल्यात, पण याचा परिणाम याचा परिणाम भोगायला लागतोय तो म्हणजे पूर्ण घरादाराला. आणि आता जे सगळ्या पिढीसमोर यायला नको होतं ते सगळ्या पिढीसमोर आले. तुम्ही दोघांनी माती केलेत माती, असं म्हणत आबा खूप चिडतात. आता मात्र इकडे सरोज त्या बाईला हाताला धरून हाकलून देताना प्रदीप तिला थांबवतो. खबरदार, तिला हात लावलास तर. सरोज म्हणजे माझ्या आयुष्याचं वाटोळ करून ती इकडे आले. यावरती प्रदीप सांगतो, तो तिचा अधिकार आहे, ती पण या घरची सून आहे, उद्याचं तिला वाटलं तर ती सुद्धा इथे राहू शकते, असं म्हणत मात्र आता इकडे प्रदीपने सवतीला डोक्यावरती आणून बसवत माजोरड्या सरोजचा माज पूर्णपणे उतरलाय. सरोजचा हा माज उतरलेला मालिकेतला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा.